समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड शहराचं वेगानं विस्तारीकरण होत असल्या कारणानं आणि शहरालगत मोठ्या प्रमाणात विविध बायपास रस्त्यामुळे येथील जमिनीचे दर हे दिवसागणिक गगनाला भिडत असल्याचं चित्र आहे. दरम्यान जमिनीचे वाढते दर आणि वेगानं वाढणारे शहर यामुळे येथील भूमाफिया मात्र चांगलेच चेकाळले आहेत. ज्यात शहरालगत प्लॉटिंग टाकत विविध सोयीसुविधा दाखवून सदर प्लॉट अव्वाच्या सव्वा दरानं विक्री होत आहेत. पण प्लॉट विकताना बिल्डर जे एन ए लेआउटचे रस्ते, नाल्या, वीज पुरवठा असल्याचं जे आश्वासन दिलं जात आहे ते प्लॉट विक्री झाल्यानंतर बिल्डरांकडून पूर्ण होत नसल्याचं चित्र आहे. दरम्यान नांदेड शहरातील डी मार्ट परिसरातील निळा वसमत रोडवरील महादेवनगर एकची प्लॉटिंग दोन हजार एकोणीसमध्ये भारत ई स्क्वेअरचे मालक भारत रामीनवार यांनी मरळक शिवारातील गट नंबर एकशे तेहतीस वर महादेवनगर एक नावाची प्लॉटिंग थाटली, ज्यात महादेवनगरची कमान थाटून त्यातून एन ए लेआउटचा थेट रस्ता, चहूबाजूने झाडे, नाल्या, वीज पुरवठा करण्यासाठी पोल टाकण्यात आले आणि या सर्व सोयीसुविधा मिळत असल्याच्या गोष्टींना बळी पडून अनेक शिक्षक, प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर, शेतकरी, फार्मसिस्ट लोकांनी येथील प्लॉट मोठ्या प्रमाणात खरेदी केले. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये सदर प्लॉट विक्री होताना पाच लाख रुपये दरानं विक्री केले. त्यावेळी वसमत रोड विस्तारित झाला नव्हता, ना की नवीन शक्तीपीठ महामार्ग आणि बायपास रोड निघाला नव्हता. पण आता नवीन विस्तारित वसमत निळा रोड शक्तीपीठ महामार्ग बायपास रोड करण्यात येत आहे. त्यामुळे रामीनवार सारख्या भूमाफियांचे डोळे मात्र गरगरायला लागले आहेत. त्यामुळे आता रामीनवार सावकारांनी महादेवनगर येथील प्लॉटधारकांना वेठीस धरण्यासाठी महादेवनगर कमानीमधून जाणारा एन ए लेआउटचा रस्ता बंद करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान येथील प्लॉटधारकांना विचारणा केली असता सदरचा रस्ता हा तात्पुरता होता आणि आता रस्ता सुरू करायचा असल्यास तुम्हा सर्व प्लॉट मालकांनी मला आणखी पैसे द्या म्हणून अडवणूक करण्यात येते आहे. याविषयी प्लॉटधारकांनी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याशी संपर्क साधला असता तहसीलदार आणि अन्य तत्सम अधिकारी पाठवून या प्रकरणाचा न्यायनिवाडा करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. त्यामुळे नांदेडकरांनो, प्लॉट घेताना वेळीच सावध व्हा आणि अशा भूमाफियांपासून दूर राहा.
जेव्हा हे सगळं असं अचानकपणे बंद केलं जातं तर लोकांना मनामध्ये फक्त एकच भावना येते, ती म्हणजे काय की आमच्यासोबत फसवणूक झाली.
मला तितकं माहीत नाही, आम्ही दुसऱ्याकडून घेतलेलं आहे.
कारण की एवढी सुविधा दाखवून तुम्ही जर एखादी गोष्ट विकली आणि लोकांनी त्याच्यामध्ये पैसे लावले आणि आज म्हणता की तुम्ही हा रस्ता वापरू शकत नाही, हा बंद होणार आहे, आमची तर फसवणूक झाली. आम्ही जा काय आता लोकांच्या वावरातून जायचं प्लॉटवरती? मग.
माझं नाव गणेश मुकनर आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये भारत रामीनवार सावकार यांच्याकडून इथे प्लॉट खरेदी केलेला आहे. प्लॉट खरेदी करीत असताना भारत रामीनवार सावकार यांनी मला लेआउटमध्ये लेआउटमध्ये हा मुख्य रस्ता दाखवलेला आहे. मुख्य कमानीचा महादेवनगर कमान हा मुख्य रस्ता दाखवून मला प्लॉट खरेदी विक्री केलेला आहे आणि हा रस्ता पाहूनच मी त्यावेळेस प्लॉट खरेदी केलेला आहे. आणि आता का पाच सहा वर्षानंतर इथे बाप्पा येऊन पाहिलं तर हा रस्ता बंद होत आहे असं मला माहिती पडलं म्हणून आम्ही इथं आलो. हा मुख्य रस्ता जर बंद झाला तर आम्ही प्लॉटकडे कुठून जाणार? हां, अशा प्रकारे भारत सा रामीनवार सावकार यांनी आमची फसवणूक केलेली आहे आणि हा रस्ता आता बंद झाल्यानंतर आम्हाला प्रश्न पडला आहे की आम्ही प्लॉटकडे कोणत्या रस्त्याने जाणार?
प्रशासनाने याची कारवाई करावी.
हां, तरी प्रशासनाने या इकडे लक्ष देऊन आमचा प्रश्न मार्गी काढावा ही विनंती आहे बस.
प्लॉट दोन हजार एकोणीसला घेतलेला आहे आणि त्यावेळेस घेते वेळेस आम्हाला ही महादेवनगरची कमान दाखवली आणि या कमानीतूनच तुम्हाला एंट्री राहील. तीस फुटाचा रोड आहे आणि हे रोड, लाईट हे सर्व पाहूनच आम्ही हा प्लॉट घेतलेला आहे. तर आज तुम्ही म्हणता ही कमान बंद करूत आणि इथून दुसऱ्याचा प्लॉट आहे, तर ही आमची जाहीरपणे फसवणूक झालेली आहे. तर या फसवणुकीला आम्ही बळी पडतोय. तर याला याच्यातनं आम्ही आम्हाला काहीतरी हे मिळालंच पाहिजे, मार्ग मिळालाच पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.